नमस्कार, मी तेजश्री प्रधान आणि आज मी इथे पुण्यामध्ये पी एन जी गाडगीळ ज्वेलर्समध्ये आले आहे. खूप छान वाटतंय मला आणि अ, खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही मला बघत असाल तर तुम्हाला कळेल की माझ्याकडे दोन मस्त मंगळसूत्र आहेत. एक अ, त्यातलं डेफिनेटली तुमच्या सगळ्यांचं लाडकं जान्हवी मंगळसूत्र आहे, पण त्याच्याबरोबर मला वाटतं तुम्ही हे दुसरं मंगळसूत्र जर नोट केलं ना तर ह्याच्यावरचं डिझाईन खूप इनोव्हेटिव्ह, खूप क्रिएटिव्ह आणि खूप मस्त आहे. आणि अ, आज इथल्या मंगळसूत्रांचं कनेक्ट कलेक्शन बघायलाच मी इथे आले आहे आणि अक्षरशः सांगते, तुम्ही चूज नाही करू शकणार नक्की कुठलं जास्त चांगलं आहे, कारण एक सो एक आहेत. खूप मस्त आहे आणि मला वाटतं प्रत्येक बाईसाठी मंगळसूत्र ही तिच्या आयुष्यातली एक खूप अ, अशी हळवी जागा असते आणि त्याला इतक्या सुंदर पद्धतीने अ, लोकांसमोर आणणं ही गोष्ट मला वाटतं पी एन गाडगीळ करतायत आज. त्यामुळे मला इतकं मस्त वाटतं इथे येऊन आणि हे खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे अ, यांचं समाजाकडे. Life Puneच्या सर्व रसिक प्रेक्षकांना मी तेजश्री प्रधान खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.